नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. चिखली पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गोळ्या झाडून खुनाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना अवघ्या दोन तासातच बेड्या ठोकल्यात. बारा मेला जाधववाडी ते पंतनगर रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाच्या जवळ सार्वजनिक रोडवर फायरिंग झाली होती. फायरिंगमध्ये अजय फुले नावाचा व्यक्ती जखमी झाला होता. या प्रकरणाची माहिती मिळताच चिखली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर काटकर आणि तपास पथकाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी अजय फुले याने चिखली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी जखमी अजय फुले याची विचारपूस केली. त्यावेळी आरोपी हर्षल सोनवणे आणि अजय फुले यांच्यात व्यावसायिक वाद असल्याचं समजलं. याच रागातून आरोपीने फिर्यादीवर गोळीबार केल्याचं समोर आलं. मात्र या घटनेनंतर आरोपी पसार झाला होता. चिखली पोलीस तपास पथकाने त्याच्या पळून जाण्याच्या संभाव्य रस्त्यावर लक्ष केंद्रित करत अवघ्या दोन तासातच आरोपीला बेड्या ठोकण्यात त्यांना यश आलं. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.